आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप दहा बातम्या. त्याआधी सबस्क्राईब नक्की करा. सरकारच्या पैशात घर होत नाही, घरकुल लाभार्थ्यांना चार लाख रुपये द्या, लंकेंची दिल्लीत मागणी. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही केंद्र पुरस्कृत योजना आहे. घरकुल बांधकामाकरिता ग्रामीण भागात रु एक सहा शून्य लक्ष व नक्षलग्रस्त भागाकरिता रु एक सात शून्य लक्ष प्रति लाभार्थी अर्थसहाय्य देण्यात येत आहे. बहिणींनो, चिंता करू नका. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट. अजितदादा यांची मोठी माहिती काय? उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची घोषणा केली. गेल्या अनेक दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार याबाबत महिलांच्या मनात उत्सुकता आहे. अखेर अजित पवार यांनी आज मोठी घोषणा केली आहे. भयानक धुमधडाक्यात लग्न लागलं, त्यानंतर काही तासात नव्या नवरीला कुऱ्हाडीने कापलं. पण का? घरात लग्न असल्याने सगळे आनंदी होते. लग्नानंतर सुखी जीवनाची दोघांनी स्वप्न रंगवली होती. कुटुंबीय, नातेवाईक सगळेच आनंदात होते. दोघांच लव्ह मॅरेज होतं. पण लग्नानंतर काही तासात जे घडलं त्याची कोणीच कल्पना केली नव्हती. राज्यात दुधाचा दर निश्चित. ठरवून दिलेला दर न दिल्यास अन भेसळ आढळल्यास थेट गुन्हा, मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची माहिती. राज्यातील दूध उत्पादन शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्यातील दूध संकलन केंद्रांमध्ये दुधाचा दर निश्चित करण्यात आला आहे. मोठी बातमी. छत्रपती संभाजीनगरात तरुणाची आत्महत्या, सुसाईड नोटमध्ये भाजपा आमदाराचं नाव, धमकी दिल्याचा आरोप. छत्रपती संभाजीनगरात एका तरुणाने आत्महत्या केली असून त्याने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये भाजपाच्या आमदाराचे नाव असल्याने एक खळबळ उडाली आहे. राज ठाकरेंचा खांद्यावर हात, भाजप विरोधात बंडू कुटे मैदानात, मनसेचा चौथा उमेदवार जाहीर. हिंगोली विधानसभा मतदारसंघात तानाजी सखारामजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. आता या मतदारसंघातून मनसेनं उमेदवारी जाहीर करत हिंगोली मनसेच्या जिल्हाध्यक्षांना तिकीट दिलं आहे. माझ्यात जास्त ताकद राहिलेली नाही, मी हरले. ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरल्यानंतर विनेश फोगाटचा कुस्तीला अलविदा. अलविदा कुस्ती दोन हजार एक ते दोन हजार चोवीस असं म्हणत जड अंतःकरणानं विनेशनं प्राणाहून प्रिय असलेल्या कुस्तीला अलविदा म्हटलं.